संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणासाठी आयोजित शांतता रॅलीत सहभागी मराठा समाज बांधवांना पिठला, चटणी, अस्सल मालदांडी ज्वारीच्या पिठाची भाकरी, शेंगापोळी, धपाटे मोफत वाटप करण्यात येणार असल्याची माहिती ड्रीम फाउंडेशनचे काशीनाथ भतगुणकी यांनी दिली आहे. महात्मा बसवेश्वर महाराज यांनी सामाजिक समतेचे संदेश दिले आणि ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराज यांनी दासोह संकल्पना प्रत्यक्षात आणली. म्हणूनच उद्याच्या रॅलीत सहभागी झालेले कोणीही उपाशी राहणार नाहीत. काशीनाथ भतगुणकी यांना तब्बल 17 वर्षांनी पुत्ररत्न प्राप्त झाल्याचा प्रित्यर्थ आई गजराबाई व वडील गुरुशांत, भाऊ परमेश्वर, कल्लप्पा, बहीण बसम्मा आणि वहिनी आणि पुतणी यांनी पुढाकार व सहकार्य केल्याने पिठलं, भाकरी, चटणी व भाजी यांचे वाटप करणार असल्याचे भतगुणकी यांनी सांगितले.
नमस्कार मित्रांनो, ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या पुण्यनगरीमध्ये मराठा क्रांती मोर्चा, मराठा आरक्षण आणि कुणबी सगळे सोयरे मागणी संदर्भात संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली बुधवार दिनांक 7 ऑगस्ट रोजी होणाऱ्या भव्य शांतता रॅलीसाठी येणाऱ्या सर्व मराठा बांधवांसाठी ड्रीम फाउंडेशन संचलित जिजाऊ महिला मंचच्या भाकरी फॅक्टरीच्या वतीनं आम्ही हजारो लोकांना भाकरी, मालदंडी ज्वारीची भाकरी, पिठलं, ठेचा, त्याचबरोबर अस्सल सोलापुरी गावरान भाजी देतो आहे. महात्मा बसवेश्वरांनी 12व्या शतकामध्ये समतेचा संदेश, सर्वधर्म समभावाचा संदेश दिला होता. त्यांची कर्मभूमी ही सोलापूर आहे आणि या कर्मभूमीमध्ये आमचे मराठा बांधव येतात. छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यांना वंदन करून ऋण व्यक्त करण्यासाठी आमच्या 5000 महिलांनी जो प्रोजेक्ट सुरू केला त्यांची एक प्रेरणा घेण्यासाठी जिजाऊंच्या महिला मंच नावाने असलेल्या आमच्या महिला मंच मार्फत आम्ही मोफत भोजन देतो आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि परत एकदा एक सामाजिक उपक्रमाला आपण सर्वांनी सहकार्य करण्याची भावना घेतो आहे. सर्वांना या आरक्षणाच्या भव्य रॅलीसाठी शुभेच्छा आमच्या ड्रीम फाउंडेशनकडून. धन्यवाद.